सिन्नर तालुक्याचे वैभव असलेल्या दोन्ही सहकारी वसाहतीच्या अनेक कंपन्यांतील उद्योजकांकडून सध्या स्थानिक व कायमस्वरूपी काम करणाऱ्या कामगारांचा छळ सुरू झाला असून केला ग्रुपनंतर आता माळेगाव औद्योगिक वसाहतीत असलेल्या सर्वात मोठ्या कंपनीतील अर्थात हिंदुस्थान नॅशनल ग्लास या कंपनीतील सुमारे चारशे पन्नास कामगारांनी त्यांच्या न्याय हक्काची पूर्तता होत नसल्याने कामबंद आंदोलन पुकारले आहे. गेल्या अनेक दिवसापासून लार्सन अँड ट्युब्रो अर्थात एल अँड टी ग्रुपमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी आपल्या आयुष्याचे सुमारे पंधरा ते वीस वर्ष या कंपनीत काम केले. त्यानंतर कंपनी व्यवस्थापनाने एल अँड टी ग्रुपमधून हिंदुस्थान नॅशनल ग्लासमध्ये विलीन होताना कामगारांना काही आश्वासने दिली होती. मात्र दोन हजार बारा पासून ती आश्वासने पूर्ण न झाल्याने कंटाळलेल्या सर्व कामगारांनी सी I T U युनियनमार्फत आपल्या मागण्या व्यवस्थापनासमोर ठेवल्या. मात्र व्यवस्थापनाने त्यांच्या मागण्यांना केराची टोपली दाखवल्याने एकवीस दिवसापूर्वी कामगारांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला होता. तरी देखील कामगारांच्या मागण्यांचा विचार न झाल्याने शेवटी सोमवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजीपासून कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. कंपनी व्यवस्थापनाने देखील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी एम I D C पोलिसांना पाचारण केले असून सर्व चारशे पन्नास कामगार हे शांततेत आंदोलन करीत आहे. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
हिंदुस्थान नॅशनल ग्लास या कंपनीतील चारशे सतरा कामगार संपावरती आहेत. संपावर जाण्याचं प्रमुख कारण असं आहे की चारशे सतरा कायम कामगार या कंपनीमध्ये काही कामगारांना दहा वर्ष झाले तर काही कामगारांना सव्वीस वर्ष झालेले. इतक्या वर्षापासून कामगार आपली सेवा करताय. आणि दोन हजार बारामध्ये जी लार्सन अँड टुब्रोकडनं घेतलेला हा कारखाना आहे त्याच्यामध्ये यांनी क्षमता वाढवली आणि मोठा कारखाना केला आणि त्या अनुषंगाने दोन हजार बारामध्ये त्यांनी भरती केली. दोन हजार बारामध्ये ज्या अनुषंगाने एक करार त्यांनी केला आणि कामगारांची भरती केली, तो जो करार झाला दोन हजार पंधरा पर्यंत तो फेब्रुवारीपर्यंत तो संपुष्टात आला. तर दोन हजार पंधरा फेब्रुवारीपासून एक फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासून तर आजपर्यंत दोन करार संपलेले. एवढ्या काळामध्ये त्यांनी आम्हाला फक्त साडेबाराशे रुपये वाढ दिलेली आहे. आणि आत्ताचा जो मागचा जो गेलेला करार आहे जो साडेबाराशे रुपये जे मिळाले ते साधारणतः एकोणचाळीस महिन्यासाठी मिळाले. तो करार संपला सत्तावीस एप्रिल दोन हजार एकोणीस साली आणि तेव्हापासून तर अद्यापपर्यंत हा करार प्रलंबित आहे. त्याला साधारणतः एकोणतीस महिने आता उलटून गेलेले आहेत. आणि अशातच एकीकडे कामगारांची पगारवाढ थांबलेली आहे आणि अशातच एक ऑक्टोबर दोन हजार वीस पासनं आमच्यामधले चारशे सतरा पैकी एक्क्याण्णव कायम कामगारांना त्यांनी ले ऑफ दिलेला आहे. आता ते लोक एक बारा महिन्यापासून बाहेर आहेत. हे ज्या पद्धतीने त्यांनी ले ऑफ दिला याच्याबद्दलचे ज्यांना अधिकार आहे, कामगार खात्याचे जे आपले कामगार उपायुक्त साहेब आहेत त्यांना जे अधिकार आहेत त्यांनी याच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे की हा जो ले ऑफ आहे हा बेकायदेशीर आहे, तुम्ही कामगारांना कामावरती घेतलं पाहिजे. त्याच अनुषंगाने औद्योगिक न्यायालयामध्ये याच्यावरती निर्णय झाला, अंतरिम ऑर्डर आली त्याची. त्या अंतरिम ऑर्डरमध्ये त्यांनी कामगारांना कामावर घेण्याच्या सूचना व्यवस्थापनाला केलेल्या आहे, परंतु व्यवस्थापनाने अद्याप पावे तो कुठल्याही प्रकारची त्याच्यावरची पूर्तता केलेली नाहीये. आणि प्रमुख या दोन मागण्या आहे याच्यासाठी म्हणून सात सप्टेंबर दोन हजार एकवीसला आम्ही एकवीस दिवसाची संपाची नोटीस त्यांना दिली आणि ही संपाची नोटीस दिली तर एकवीस दिवसाच्या काळामध्ये व्यवस्थापनाने कुठल्याही प्रकारची कामगार संघटनेशी चर्चा केलेली नाहीये की हा तिढा सुटावा म्हणून. उलट त्यांनी असं केलं की जे आत असणारे कामगार आहे, जे संपावर जाण्याच्या पूर्वी एकवीस दिवस काम करत होते, त्यांना एकतर्फी त्यांनी चार्जशीट दिलेले, त्यांची खातेन्याय चौकशी लावलेली आहे आणि या हेतूने अजून एक्क्याण्णव कामगारांचा बेजगो बेरोजगार करण्याचा त्यांचा घाट आहे. व्यवस्थापन एवढ्यावरच थांबलं नाही. रजेवर जायचं असेल, कामगार आजारी असेल, कुणी घरी आजारी असेल, त्याच्या हक्काच्या रजा आहेत, कामगारांनी परमिशन मागितली तरी रजा दिल्या जात नाहीत. कामगारांनी काही इमर्जन्सी घरी कोणी वारलं, कोणाला दवाखान्यात न्यायचं असेल तरी गेटपास दिले जात नाहीत. आम्हाला करारामध्ये नमूद केलेले आम्ही सुट्टी घेऊ शकतो, आमची शिफ्टची बदली करू शकतो, ती बदली सुद्धा करू दिली जात नाही. अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे आणि कामगारामुळे त्या त्याच्यामुळे कामगारांमध्ये प्रचंड असंतोष आहे. आणि आज जी संपामध्ये कामगारांचा हा संप सुरू झालाय तर हा चिरडून टाकण्यासाठी काल रात्री परराज्यातल्या चार पाच राज्यामधनं यांनी दुसरे कामगार जोर जबरदस्तीने त्यांना सुद्धा धाक धाक दाखवून इथं आणलेले आणि ते कामगारमध्ये आहेत. पंचवीस पंचवीस वर्ष काम केलेले कामगार जर बाहेर ठेवणार आणि त्यांनी एकतर्फी कामकाज चालू ठेवलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा आपोआपच निर्माण होईल असं आम्हाला संघटनेला वाटतंय. आम्हाला ती भीती वाटते. संघटनेची भूमिका आहे की हा कारखाना चालला पाहिजे.
संप कुठं होत नाही, बऱ्याच ठिकाणी संपाचे नोटीस दे दिल्या जातात, व्यवस्थापन त्याच्यावरती चर्चा करतं आणि समेट घडून येतो. परंतु सरकारी अधिकाऱ्यांचं ऐकायचं नाही, न्यायालयाचं ऐकायचं नाही, फक्त मालकाचं ऐकायचं आणि कामगारांना पायदळी तुडवायचं, ही भूमिका या व्यवस्थापनाने घेतलेली आणि त्यासाठी सगळे कामगार एकजुटीने या संपामध्ये उतरलेले आहेत. आणि हा संप जर चर्चेच्या माध्यमातून त्यांनी सोडवला नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सी I T रस्त्यावर उतरेल आणि महाराष्ट्रभर हा प्रश्न गाजला जाईल आणि या प्रश्नासाठी महाराष्ट्रभर आंदोलन छेडलं जाईल, मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.